नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur कृषी पंप योजना असेल किंवा कुसुम सोलार पंप योजना असेल किंवा मुख्यमंत्री सोलार पंप योजना असेल, या योजनेअंतर्गत जर तुम्ही अर्ज केला असेल आणि तुम्हाला जर वेंडर सिलेक्शन करायचं असेल त्या संदर्भात महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचं अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित magel tyala saur कृषी पंप योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज केला आहे, पेमेंट केलं आहे आणि आता तुम्हाला वेंडर सिलेक्शन करायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला थोडी माहिती पाहिजे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या जो विषय आहे, आजचा विषय आहे की सोलार पंप जे आहे त्याच्यामध्ये सर्वात बोगस कंपनी कोणती आहे, असे खूप बांधवांच्या आपल्याला कमेंट आल्या होत्या की सर बोगस कंपनी कुठली आहे, चांगली कंपनी कुठली. तर त्या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, ते सगळ्याचे कमेंट आले होते की जी बोगस कंपनी आहे ती कोणती आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे शासनाचा प्रोजेक्ट आहे आणि शासन याच्यामध्ये कुठलीही बोगस कंपनी ॲड करणार नाही. फक्त एवढंच होऊ शकतं की तुमचं जे काम आहे तो डिले होऊ शकतं, म्हणजे तुमचं काम हे कमी जास्त वेळ लागू शकतो. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही होत नाही, कारण बोगस कंपनी शासन आहे ते ठेवत नाही. कारण त्यांनी कंपनी जेव्हा या सोलारच्या कंपन्या निवडते, म्हणजेच महावितरण जे महावितरणचं जे पोर्टल आहे, जे महावितरण गव्हर्नमेंट आहे, ते तुमचं जे कंपनी निवडताना त्या कंपनीचं जे रिव्ह्यू आहे ते रिव्ह्यू बघत असते, त्यांचं प्रोजेक्ट बघत असते, त्यांची कामं बघत असते आणि ते कामं बघून तुम्हाला ही योजना म्हणजे या योजनेमध्ये त्या वेंडरमध्ये ते लिस्टमध्ये या कंपनीचे नाव येत असतं. त्यामुळे बोगस कंपनी नसतात, शक्यतो फक्त काम डिले होऊ शकतं, थोडा क्वालिटीमध्ये थोडा फरक कमी जास्त असू शकतो. त्यामुळे कुठलीही कंपनी आहे ते बोगस या लिस्टमध्ये नसते. कारण आता नवनवीन कंपनी आहेत. पहिली शक्ती कंपनी होती, शक्ती कंपनी खूप चांगली होती असं लोक म्हणतात, पण आता जे नवीन नवीन कंपनी आहेत त्यांना सध्या आता चांगलं म्हणतील, कारण की त्यांचे नवीन नवीन प्रोजेक्ट आहेत. त्यामुळे तुम्हाला त्यांचं माहिती नाही, कारण गव्हर्नमेंटनं निवडले म्हणल्यास थोडं तरी चांगलं असणार आहे. कारण बोगस आणि एकदम फालतू कंपनी असं शासन तर निवडू शकत नाही. आणि शासनाचं तुम्हाला माहिती आहे की कुठलंही काम करताना एक्झाम असते, समजा उदाहरणार्थ शासकीय जी नोकरी असते त्याला करण्यासाठी एक्झाम असते, तशी प्रोजेक्टसाठी काहीतरी अट ठेवली असेल आणि एकदम म्हणजे क्वालिटीचं मटेरियल देण्यासाठी पण असं काही झालेलं असेल. तर शेतकरी बांधवांनो, कुठलीही कंपनी बोगस नसते आणि फक्त काम डिले होऊ शकतं, काम स्लो होऊ शकतं. याच्या व्यतिरिक्त क्वालिटीमध्ये थोडाफार फरक जाणवू 19-20 असू शकतं, पण इतकं पण असं घटिया क्वालिटी नसते की जेणेकरून शेतकऱ्यांना नुकसान होईल आणि काही दिवसामध्ये ते बंद पडेल. आणि असं काही नसतं की शेतकरी बांधवांनो, ज्या नव्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये थोडंसं सर्व्हिसच्या बाबतीत थोडंसं कमी जास्त असू शकतं. तर शेतकरी बांधवांनो, कंपनी निवडताना तुम्ही जे असेच आसपास जे तुमच्या बांधवांनी कुठली सोलारची योजना घेतली असेल तर तिथं जाऊन तुम्ही बघा त्यांची कंपनी कुठली, त्यांचं मटेरियल बघा, जेणेकरून तुम्हाला माहीत होऊन जाईल की ही कंपनी कशी आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.